नमस्कार मंडळी मंडळी आज भव्यदेव बैलगाडा शर्यत ओपन मैदान पार पडत आहे भुरकवडी येथे. मंडळाच्या भुरकवडी मैदानामध्ये बकासुर आणि भुंगा करणार दंगा. म्हणजेच आजच्या भुरकवडी मैदानामध्ये बकासुर आणि भुंगा गटाला पळाले आणि अशी गाडी पळाली की तुफान आणि चांगलीच जबरदस्त सुट्टा निकाल भुंगा आणि बकासूरने आजच्या भुरकवडी या मैदानामध्ये गटाला घेतला. म्हणजे सुट्टा म्हणतात. लय भयंकर गाडी आणि चांगली जबरदस्त आणि तुफान वेगाने गाडी गटाला पळाली आणि सेमीसाठी दणक्यामध्ये प्रवेश केलेला आहे. गाडीमध्ये ड्रायव्हर होते बबलू चाचा. बबलू चाचांनी गाडी आज खरंच लय जबरदस्त आणली गटाला आणि आता सेमीसाठी दणक्यामध्ये प्रवेश केलेला आहे. याच्या अगोदर बकासूर आणि भुंगाचा एका मैदानामध्ये फेरा काढला होता. खरं तेव्हा फेराला गाडी जबरदस्त आणि लय तुफान पळाली होती. तेव्हापासून लाखो शरदप्रेमींची इच्छा होती एकदा बकासूर आणि भुंगा मैदानामध्ये पळाला पाहिजे. तर म्हणजे आजच्या भुरकोडी मैदानामध्ये बकासूर आणि भुंगा एकत्र पळाले आणि खरंच गटाला लय जबरदस्त गाडी पळाली. कालच्या मैदानामध्ये चौधरवाडी मैदानामध्ये बकासूरचाही आणि भुंगाचाही गटाला पराभव झाला. म्हणजे मग आजच्या भुरकोडी मैदानामध्ये भुंगा आणि बकासूर एकत्र पळाले आणि सुट्टा गट पास केला आणि सेमीसाठी दणक्यामध्ये प्रवेश केला. खरं तर आजच्या भुरकोडी मैदानामध्ये भुंगा आणि बकासूर एक नंबर करेल ही अपेक्षा करतो, कारण की गटाला हा तुफान आणि चांगलाच जबरदस्त वेग लागलेला आहे. आपण बघितलंच गट क्रमांक सतरामध्ये भुंगा आणि बकासूरची गाडी पळाली. तुमचं मत नक्कीच कळवा, आजच्या भुरकोडी या मैदानामध्ये बकासूर आणि भुंगा गटाला कसे पळाले. नक्कीच आजच्या मैदानामध्ये एक नंबर करेलच भुंगा आणि बकासूरची गाडी, कारण की गटाला वेग हा चांगलाच जबरदस्त लागेल आहे. आजच्या भुरकोडी मैदानासाठी नऊ मेंदा केसरी बकासूरला आणि भुंगाला खूप साऱ्या शुभेच्छा. आजच्या भुरकोडी मैदानामध्ये बकासूर आणि भुंगा आज करणार दंगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा. धन्यवाद.